जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. 27 जूनपासून मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीने आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि आपल्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी शांततेच्या मार्गाने उपोषणाचा पवित्रा घेतला होता. मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीने याबाबत प्रशासनास लेखी पत्राद्वारे कळवून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास प्रथम 3 दिवस साखळी उपोषण व तदनंतर आमरण उपोषण करून 4 तारखेला नवी मुंबईला जाणारा मोरबे धरणातून होणारा पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा दिला होता. सध्या विधानसभेत पावसाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे आमच्या मागण्यांचा शासन गांभीर्याने विचार करेल या उद्देशाने प्रकल्पग्रस्त कृती समितीने आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु या दरम्यान कोणताही ठोस निर्णय न झाल्यामुळे मोरबे प्रकल्पग्रस्त 4 तारखेला सकाळपासूनच उपोषणास्थळी दाखल झाले होते. यामध्ये महिला वर्ग, आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्व पक्षीय नेत्यांनी या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला होता. जसजसा प्रकल्पग्रस्तांचा लोंढा धरण परिसरात येऊ लागला तसतसे वातावरण तापू लागले. जवळपास 3000 प्रकल्पग्रस्त या आंदोलनास्थळी दाखल झाले होते. गेल्या 30 वर्षापासून आम्ही शासनाकडे भांडत असूनही फक्त लेखी आश्वासने देऊन आमची फसवणूक केली गेली. 2013चा पुनर्वसन कायदा लागू करावा, पर्यायी जमीन, नोकरी यांसह सर्व सुखसुविधा मिळाव्यात या प्रमुख मागण्या प्रकल्पग्रस्तांच्या होत्या. पोलिसांनी धरण परिसरातून आत येण्यास मज्जाव करताच जमावाने उग्ररूप धारण केले व मोरबे धरणाच्या मेनगेटवरून तसेच बाजूकडील संरक्षक जाळी तोडून जॅकवेलच्या दिशेने धाव घेतली. काही तरुणांनी गेटवरून उड्या घेत जॅकवेलकडे धाव घेऊन जॅकवेलचा ताबाही घेतला. तसेच महिला व आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणे जॅकवेलच्या दिशेने जाऊ लागले. जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन शासनाकडून मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा पवित्रा प्रकल्पग्रस्त घेत होते. तहसीलदार आयुक्त तांबोळी, डेप्युटी कलेक्टर वाघमारे साहेबांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रकल्पग्रस्त काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू राजरत्न आंबेडकर, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, सुधीर शेठ ठोंबरे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, जगदीश गायकवाड, राजाराम पाटील, श्यामबाई साळवी, सचिन मते यांसह परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व कृती समिती आणि प्रकल्पग्रस्तांना इथे जे सर्व पक्षीय जे कोणी उपस्थित राहिले त्यांच्या वतीने मी एकटा पाठिंबा जाहीर करतो. दोनच शब्द फक्त इथं बोलतो की या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना आमच्या सर्वांचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, मला एक मुद्दा इथं मांडायचा आहे की आज गेल्या 27 तारखेपासून हे प्रकल्पग्रस्त इथं साखळी उपोषणाला बसले.
त्यानंतर आज खऱ्या अर्थाने ज्यांनी मांडलं की खऱ्या अर्थाने या लढ्याला स्वरूप आले की जेणेकरून या इथे आज सर्व नागरिक उपस्थित राहिले आणि हा खरोखर विजय आहे. पण मला एक विनंती करायची प्रशासनाला की आता इतक्या दिवसामध्ये उपोषणाला बसल्यानंतर प्रशासनाने कदाचित गंभीर्याने दखल घ्यायला पाहिजे होती, घेतली नाही, याची खंत वाटते मला आणि ती घ्यायला पाहिजे होती. मुळात हा लढा किंवा हा उपोषण का झालं की माननीय यांनी जेव्हा या प्रकल्पग्रस्तांनी जानेवारी महिन्यामध्ये मला वाटतं किंवा काही उपोषणाची जेव्हा नोटीस दिली त्यावेळेला माननीय आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर उपजिल्हाधिकारी पुनर्वसन पुणे त्यांनी याच्यामध्ये दालनामध्ये एक मिटिंग घेतली. त्याच्या काही मिनिट्स या प्रकल्पग्रस्तांकडे आहेत आणि त्यानुसार त्यांनी काही त्या मिनिट्सचे आदेश दिले होते की आम्ही हा प्रकल्पग्रस्तांचा पुनर्वसन कायद्याचा प्रस्ताव पाठवू. माझी प्रशासनाला विनंती आहे, मग त्याचं काय झालं? तुम्ही का प्रस्ताव पाठवला नाही? त्या प्रकल्पग्रस्तांनी उपोषणात बसायची वेळ आलीच नसती कदाचित. त्याचे 10-12 मुद्दे आहेत, ते कदाचित प्रकल्पग्रस्तांनी समजून घेतले पाहिजेत. आणि ह्या मुद्दे का पाठवले तुम्ही प्रस्ताव शासनाकडे का पाठवला नाही याचा खरा अर्थ उत्तर द्यायला पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी लागू नाही, प्रशासनाला याची जर तंबी दिली होती, अधिसूचना दिली होती तर तो कायदा फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी लागू नाही, तो कायदा सुव्यवस्था प्रश्न संबंधित प्रशासनाला पण लागू होतो. त्यामुळे आजच्या आंदोलनाला सर्वांचा आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि जे त्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे मिनिट्स दिलेत, जे आश्वासन दिलेत त्याचं खऱ्या अर्थाने उत्तर आज त्यांनी इथे येऊन देणं गरजेचं आहे असं मला वाटतं की तुम्ही तो का प्रस्ताव पाठवला नाही? निर्णय घेणं न घेणं हा शासनाचा विषय होता, पण आज अधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव का पाठवला नाही हा माझा इथे प्रश्न खऱ्या अर्थाने आहे. नाही तर कदाचित आमच्या प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसलेच नसते. तुम्ही आज या एवढ्या दिवसामध्ये का तो प्रस्ताव पाठवला नाही याचा इथं उत्तर द्या तुम्ही. अदरवाईज या इथून कुठलाही प्रकल्पग्रस्त जागेवरून हलणार नाही आणि आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांच्या मागे आहोत. ही मी ग्वाही देतोय.
जे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया इथं स्वतःहून आलेले आहेत, इथं पॉकेटवाली मीडिया आलेली नाही, त्यामुळे या मीडियाचं देखील मी मनापासून जोरदार टाळ्यांच्या गजराने स्वागत करतो. या ठिकाणी असणारे माझे तमाम आदिवासी बांधव, आजच्या पोटाच्या रोजीची खळगी हातावर कमवणारे आणि पानावर खाणारे हे जे लोक आहेत, हे आज रोजंदार बुडवून या ठिकाणी आलेले आहेत आपल्या न्याय हक्कासाठी. त्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. या उपोषणामध्ये गेले 8 दिवस सातत्याने या प्रक्रियेमध्ये मोरबे प्रकल्पग्रस्तांच्या नेतृत्व करण्यासाठी ज्या कमिटीने इथं 8-10 दिवस इथं उपोषणाला बसलेले आहेत, आपला घरदार परिवार सोडून, त्या कमिटीच्या खरंच आपण मनापासून अभिनंदन करूया. मला वाटतं बऱ्याच दिवस हा प्रश्न प्रलंबित आहे. आंदोलनाची दिशा खालापूरकरांना पाहिजे तशी मिळाली नाही, पण ते देण्यासाठी या ठिकाणी राजाराम पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू राजरत्न आंबेडकर येत आहेत. आणि ही जी दिशा आहे, ही दिशा आंदोलनाची कशी मुंबईपर्यंत पोहोचेल या प्रयत्नासाठी आपण आलो. मी परवाही म्हटलं, आयोजकांना विनंती केली की हे आंदोलन जे आपलं आहे, एकतर खालापूर तहसीलवर पाहिजे होतं, नाहीतर या आंदोलन जिल्हा कलेक्टरवर पाहिजे. तुम्ही इथे एवढ्या आतुरतेने आलात, हे जर चौकच्या रस्त्यावर असतो तर सुधीर ठोंबरेंच्या ऑफिस पासून चौक पर्यंत लाईन लागली असते. मात्र आपण आतमध्ये आलो, तुम्ही शांततेचे आंदोलन करताय. आंदोलनात खूप प्रकार आहेत आणि त्या प्रकारचे आंदोलन आता आपल्याला करावं लागणार आहे. आज आमचा पहिला इशारा आहे, या ठिकाणी प्रशासन येत नाही, फक्त पोलिसांना पाठवतात, बाबांनो तुम्ही जा. आमची पोलिसांशी काही दुश्मनी नाही. यात नवी मुंबईमध्ये राहणार आहे की पोलीस नाही आहे का? असेल तर मला सांगा. हे पोलीस आमचे आहेत आणि आमच्या रक्षणासाठी आलेले आहेत. मी त्यांना एवढीच विनंती करेन की आमचं काम आम्हाला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा. या ठिकाणी जी परिस्थिती अशी आहे, या धरणाचा आपण परिसर पाहिला तर माझा आदिवासी बांधव त्याच्यावर मासेमारी करतो आणि पोट उदरनिर्वाह चालवतो. बुडीस मासा काढी, म्हणजे एक बुडी मारली तर मासा काढणारा माझा आदिवासी बांधव हा आजही सक्षम आहे. आणि आम्ही सगळे आज जे आलेलो आहोत ना, हा आमचा इशारा आहे. शासनात आम्ही आहोत, प्रशासनाला विनंती करतो की हे काम तुमचं आहे. बघा, शरद पवार पावसात भिजले, सक्सेस झाले. तुम्ही पावसात भिजल्याशिवाय सक्सेसफुल होणार नाही.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.